लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मैंद सराफ यांच्या नवीन दुकानाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. नाशिक सराफ बाजार या ठिकाणी मैंद सराफ या नवीन दुकानाचा शुभारंभ 1 जून रोजी माजी स्थायी समिती सभापती अमोलजी जाधव यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या शुभारंभावेळी कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक अभिजित मैन, प्राजक्ता मैन, हरीश मैन, मृणालिनी मैन, सोनाली दुसाने, आर्किटेक्ट निशांत खांदवे, अरविंद अत्तरदे, विष्णू उगले, अजय पाटील, निलेश वरपे आदी प्रमुख उपस्थित होते. 1970 सालापासून नागरिकांना अखंडपणे सेवा देणारे मैन सराफ आज नव्या रूपात ग्राहकांच्या सेवेत रुजू झाले. मागील 55 वर्षापासून मैन कुटुंबावर ग्राहकांचा 100% विश्वास आहे, म्हणूनच इतके वर्ष हे व्यवसायात आत्तापर्यंत टिकून आहे. मैन कुटुंबियांनी त्यांची परंपरा तसेच टिकवून ठेवली आहे, असे उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देताना अमोल जाधव यांनी सांगितले.
अभिजित मैन आणि प्राजक्ता मैन यांनी आज या ठिकाणी नव्याने शुभारंभ केला आहे. ॲक्च्युअली जर बघितलं तर 1970पासून त्यांचा व्यवसाय आहे आणि ह्या भागातील ते खूप जुने आहे आणि 100% लोकांचा यांच्यावरती विश्वास आहे आणि म्हणूनच एवढे दिवस या ठिकाणी टिकले, नाही तर बरेच लोक सराफ बाजारातून बाहेर निघालेले आहेत. परंतु यांनी यांची परंपरा तशीच ठेवली आणि बाहेर तर ह्याच ठिकाणी दुकानाचं थोडंसं बाजूचं एक गाळा घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शोरूम उभा केलं, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
माझं नाव अभिजित अरुण मैन आहे. माझ्या दुकानाचं नाव आहे मैन सराफ. 1970पासून आमची पेढी चालू आहे. आमच्या आता ही माझी तिसरी पेढी चालू आहे. त्या हिशोबाने आम्ही आता दोन्ही दुकानं एकत्र करून रिन्युएशन केलं व जे आपले ग्राहक आहे त्यांच्यासाठी प्रशस्त जागा आम्ही करून दिलेली आहे व सगळ्या नाविन्यपूर्ण डिझाईन आम्ही उपलब्ध केलेल्या आहे. तरी तुम्ही एकदा व्हिजिट करावी.
इथे कुठल्या कुठल्या सोन्याच्या प्रकारच्या वस्तू आहेत?
सगळं आपल्याकडे सगळं सोन्याच्या बांगड्या आहे, टॉप्स आहे, कंगन आहे, त्याच्यानंतर अंगठ्या आहे, लेडीज आहे, नेकलेस आहे, पोती आहे. सगळं 916 BIS hallmark आणि सगळं HUID.
येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात काही ग्राहकांसाठी काही?
हां, ग्राहकांसाठी आपण डिस्काउंट वगैरे तसं हे ऑफर वगैरे आणतो, हे करतो. याच्या पुढे पण ते होईल.
नवीन पत्ता?
आपल्या दुकानाचा ॲड्रेस आहे 1475 पगडबंद लेन, सराफ बाजार, नाशिक, पगडी गणेश गणपती मंदिरा शेजारी. तरी कृपया एकदा व्हिजिट करावी.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.